नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. Aadarsh Seva संस्था घणसोली कॉलनी यांच्या वतीने शिवजन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शस्त्र प्रदर्शन आयोजित करण्यात आलेले या शस्त्र प्रदर्शनाचे उद्घाटन स्वराज्य पक्षाचे राज्याचे उपाध्यक्ष विनोद साबळे, अंकुशबाबा कदम, समाजसेवक कुलकर्णी तसेच अन्य मान्यवरांनी या ठिकाणी आदर्श सेवा संस्थेच्या वतीने जे काय ऐतिहासिक शस्त्र प्रदर्शन आयोजित करण्यात आलेले, या शस्त्र प्रदर्शनाची पाहणी मान्यवरांनी केली. हे संपूर्ण छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या काळामध्ये जी शस्त्र वापरली ती ऐतिहासिक शस्त्र आजच्या युवा पिढीला माहीत असावीत यासाठी संस्थेचे अध्यक्ष उमेश जुनगरी यांनी अथक प्रयत्न केला आहे. असंख्य अशी ही शस्त्र या ठिकाणी प्रदर्शनासाठी ठेवण्यात आलेली होती. प्रत्येक शस्त्र असे अगदी बारकाईने सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, त्याचबरोबर नागरिक, युवक, विद्यार्थी यांनी पाहणी करून कशा पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळामध्ये याचा वापर केला याची माहितीसुद्धा दिली जात होती.
वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवले जातात. तसेच रक्तदान शिबिर, दिवाळीनिमित्त गरजूंना संस्थेतर्फे लहान मुलांना खाऊचे वाटप, कपडे वाटप असे दरवर्षी संस्थेतर्फे नवीन असे सामाजिक कार्यक्रम. संस्थेतर्फे दरवर्षी नवीन सामाजिक उपक्रम आयोजित केले जातात. संस्था दरवर्षी दिवाळीनिमित्त आदिवासी पाड्यांमध्ये जाऊन गरजू लोकांना दिवाळीचा फराळ, लहान मुलांना कपडे, खेळण्याच्या वस्तू या संस्थेतर्फे वाटल्या जातात. आज शिवजन्मोत्सव सोहळ्यानिमित्त लहान मुलांच्या निबंध स्पर्धा आणि चित्रकला स्पर्धा आता थोड्याच वेळात चालू होणार आहे.
हा, पहिली तशी अशी होती.
संध्याकाळी 7 वाजता संत निरंकारी चौक, बरोबर टेम्पटेशन हॉटेलच्या समोर होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी, हर हर. मान्यवरांकडून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आलेला आहे.
एक मिनिट.
आदर्श संस्था आयोजित शिवजन्मोत्सव सोहळा.
आजच्या विद्यार्थ्यांना छत्रपती शिवाजी महाराज कसे होते, छत्रपती शिवाजी महाराजांची माहिती ही आजच्या विद्यार्थ्यांना कळावी यासाठी निबंध आणि चित्रकला स्पर्धासुद्धा आयोजित करण्यात आलेली.
संस्था शिवजन्मोत्सव सोहळा आयोजित करतेच, पण दरवर्षी संस्थेतर्फे विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. संस्थेतर्फे भव्य
राज्यातील असंख्य ढोल पथकांच्या मधील काही निवडक असे ढोल वादक यांना एकत्र करून वादक मोहीम राबवण्यात आली. यावेळी महिला पदाधिकारी यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शन घेतले. या ठिकाणी भव्य असा हा वादक मोहीम राबवण्यात आली. या वादक मोहीममध्ये आजची युवा पिढी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते आणि युवा पिढीसुद्धा यामध्ये या वादकामध्ये सहभागी झालेली होती. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळासुद्धा पार पडला. घणसोली परिसरातील असंख्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. राज्याभिषेक सोहळा पार पडल्यानंतर या ठिकाणी महाआरती घेण्यात आली. त्यानंतर पुन्हा विद्यार्थ्यांसाठी वक्तृत्व स्पर्धासुद्धा आयोजित करण्यात आलेली आहे. या वक्तृत्व स्पर्धा पार पडल्यानंतर उपस्थित असणाऱ्या मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना पारितोषिक देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले.
नमोस्तुते. दीपनारायणाय नमः. ध्यायामि, चिन्तयामि, प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. शुभं करोतु कल्याणम्. आद्य नमः पुराण पुरुषोत्तमस्य श्री ब्राह्मणोदेवरामदेश द्वारा कल्पे जम्बुद्वीपे भारतवर्षे भरतखंडे दण्डकारण्य देशे गोदावर्या तीरे रत्नाकर समीपे विक्रमस्य बुद्धावतारे पूर्वादिषष्टि संवत्सरापयामि. नमो भगवते वासुदेवाय नमः. प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. ॐ दीपपूजनं दीपज्योति परब्रह्म दीपज्योति जनार्दन दीपो हरतु मे पापं पूजा दीपं नमोऽस्तु ते. दीपनारायणाय नमः. शुभं नमस्करोमि. नमो भगवते वासुदेवाय नमो नमः. ॐ मा सुमुखस्यैकदन्तस्य कपिलो गजकर्णकः.
लंबोदरस्य विघटो विघ्ननाशो विनायक धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचन्द्रो गजाननः। द्वादशैतानि नामानि अपटे शृणुयादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा। ॐ सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उडसे दूराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची। जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती। जय देव जय देव रत्ना खचित फरा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केसरा हिरे।
संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। हर हर शिव शंभू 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 शंभू। दाखवणार आहे. शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला. 19 फेब्रुवारी 1630 रोजी झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई, वडिलांचे नाव शहाजी महाराज. शिवाजी महाराजांनी आपल्याला स्वराज स्वातंत्र्य मिळवून दिले आणि अफजल खानाचा वध केला. शिवाजी महाराज जगात एक होते. शिवाजी महाराजाकडून माझ्याकडून मानाचा मुजरा. जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव. धन्यवाद. आस्ते कदम.
ते कदम महाराज, गणपती, भूपती, प्रजापती, सुवर्ण रक्त श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान दैदित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र पारंगत, राजितिनी धुरंगर, पौर प्रताप पुरब्दन, क्षत्रिय कुलावसन, सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज शिवछत्रपती शिवाजी महाराज की. हर हर. महाराजांबद्दल काय बोलावे, महाराजांबद्दल काय बोलावे, बोलेल तेवढं कमीच आहे. असा हा महाराजांचा इतिहास आहे. लखलख चमचम तळपत होती शिवबांची तलवार, महाराष्ट्राला घडविणारे तेच खरे शिल्पकार. अशा ह्या शिल्पकाराचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांची आई जिजाऊबाई व वडील शिवाजी महाराज होते. शिवाजी महाराज हे भारतीय राज्यकर्ते आणि मराठा साम्राज्याचे संस्थापक होते. विजय
Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा.